आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता अकरावीचा ऑनलाईन प्रवेश फॉर्म हा विद्यार्थ्यांनी स्वतः कसा भरावा या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांनी Maha F Y J C admissions dot in या पोर्टलवर स्वतःचं रजिस्ट्रेशन करून आपल्याला I D व पासवर्ड कसा मिळवावा या संदर्भात व्हिडिओ हा आपण मागील पाहिला असेलच. पाहिला नसेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सदर व्हिडिओची लिंक देण्यात आली आहे, यावर जाऊन आपण हा व्हिडिओ पाहू शकता. आता मिळालेला I D व पासवर्ड या दोन्ही गोष्टी वापरून Maha F Y J C admissions dot in या पोर्टलवर लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर जो इयत्ता अकरावीचा ऑनलाईन प्रवेश फॉर्म दिसतो, हा प्रवेश फॉर्म कसा भरावा या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याचप्रमाणे फॉर्म भरत असताना आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे या संदर्भात देखील माहिती पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप करू नका, जेणेकरून आपली फॉर्म भरताना चूक होणार नाही. चला तर इयत्ता अकरावीचा ऑनलाईन प्रवेश फॉर्म हा कसा भरावा हे आपण पुढील प्रमाणे पाहूया. जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
विद्यार्थ्यांनी प्रथमतः गुगलवर Maha F Y J C admissions dot in he website search करायची आहे. या ठिकाणी पहिलीच वेब दिसते, School Education and Sports Department. या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर इयत्ता अकरावीला ऑनलाईन ॲडमिशन घेण्यासाठीचं जे महत्त्वाचं पोर्टल आहे या पोर्टलवर आपण या ठिकाणी येणार. या ठिकाणी सुरुवातीलाच आपण पाहू शकतो सर्च कॉलेज म्हणून ह्या एक नव्याने ऑप्शन दिला आहे. यावर जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणाहून आपण जिल्ह्यातील कुठल्या तालुक्यामध्ये, कुठल्या जिल्ह्यामध्ये ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचे असतील अशा महत्त्वाच्या कॉलेजची लिस्ट आपण या ठिकाणाहून सर्च करू शकतो. यासाठी स्ट्रीम, मीडियम, थोडक्यात ही माहिती भरा आणि सर्च ज्युनियर कॉलेजवर क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला सर्व कॉलेज एकत्रितरित्या दिसतील. करिअर पाथमध्ये आपण जर क्लिक केलं तर या ठिकाणी करिअर देण्यात आलेले आहेत आणि त्यासाठी लागणारा जो अभ्यासक्रम आहे या अभ्यासक्रमबाबत महत्त्वाची माहिती या कॉलममध्ये देण्यात आली आहे. आपण या ठिकाणी जर खाली स्क्रोल करून खाली गेलो तर सगळे जे काही करिअर आहेत भविष्यातले या संबंधित या ठिकाणी आपल्याला नावं दिसतात आणि त्याच्यासाठी कोणता अभ्यासक्रम महत्त्वाचा आहे तो या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. आपण याचा देखील अभ्यास करावा जेणेकरून आपल्याला भविष्यातलं करिअर हे या ठिकाणाहून लक्षात येईल. त्यानंतर डाउनलोड हा तिसरा एक टॅब दिलेला आहे. या ठिकाणी चार महत्त्वाचे टॅब देण्यात आले आहेत.
अंडरटेकिंग मायनॉरिटी कोटा, त्याच्यासाठी जे काही महत्त्वाचं घोषणापत्र असेल हे आपण या ठिकाणाहून डाउनलोड करू शकता. त्यानंतर अंडरटेकिंग सेल्फ डेक्लिरे डिक्लेरेशन, आता स्वयंघोषणापत्र जे आहे या ठिकाणाहून आपल्याला डाउनलोड करायचं आहे. हे कशासाठी आहे? जर आपल्याकडे काही कागदपत्र नसतील तर अशा वेळेस आपल्याला अंडरटेकिंग सेल्फ डिक्लेरेशन हे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी अपलोड करावं लागते. आता या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जी पी डी एफ येईल त्याला डाउनलोड करून ती भरायची आणि तीच डॉक्युमेंट फाईल पुन्हा या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरताना अपलोड करायची असते. हे आपण पुढे पाहणारच आहोत. त्यानंतर Mumbai U R C code wise area आणि Pune U R C code wise area यावर आपण क्लिक केलं तर आपल्याला ते त्या एरियाची नावं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मी पुन्हा होम या टॅबवर जातो. आता आपण विद्यार्थ्यांनी फॉर्म कसा भरावा या संदर्भात माहिती पाहत आहोत. यासाठी मागील व्हिडिओमध्ये आपण रजिस्ट्रेशन करून I D आणि पासवर्ड मिळवला. आता लॉग इन कसं करावं यासाठी आपल्याला या ठिकाणी लॉग इन या टॅबवर क्लिक करावं लागणार आहे. आपल्यासमोर लॉग इनसाठी अशा पद्धतीचा हा एक डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी लॉग इन I D आपल्याला टाकायचा आहे, जो मेसेजद्वारे आपल्याला लॉग इन I D मिळालेला आहे आणि त्याखाली हा या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. हा पासवर्ड आपण स्वतः रजिस्टर करताना तयार केलेला होता आणि त्याखाली या ठिकाणी दिलेला जो कॅप्चा आहे हा या एंटर कॅप्चामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर ही तीनही माहिती, हे तीनही टॅब आपण भरले की लॉग इन नावाचा हा टॅब ॲक्टिव्ह होईल. ॲक्टिव्ह झाल्यानंतर लॉग इन यावर क्लिक करून आपण त्या ठिकाणी लॉग इन करू शकतात. मात्र पासवर्ड जर आपण विसरला असाल तर या ठिकाणी आपला I D टाकल्यानंतर बघा फॉरगॉट पासवर्ड म्हणून हा एक ऑप्शन आहे, यावर जाऊन आपण नव्याने पासवर्ड मिळवून आपण पुन्हा या ठिकाणी येऊन लॉग इन सहज करू शकता. चला तर मी I D, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून घेतो. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा हा एक महत्त्वाचा डॅशबोर्ड येतो. या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये आपलं नाव या ठिकाणी दिसते, जो अर्जदार आहे त्याचं. त्यावर जर क्लिक केलं तर आपण या ठिकाणाहून पासवर्ड चेंज करू शकतो. अन्यथा या महत्त्वाच्या पोर्टलवर या डॅशबोर्डवर काम झाल्यानंतर आपण या ठिकाणाहून लॉग आउट होऊ शकतो. लक्षात घ्या, काम करत असताना किंवा काम झाल्यानंतर आपण जर बॅक पडत असाल तर या ठिकाणी लॉग आउट करायला विसरायचं नाही. यानंतर या ठिकाणी वर आपल्या पूर्ण विद्यार्थ्यांची I P address, माहिती, नाव वगैरे दिलं जाते आणि त्याखाली फॉर्म नंबर एक आणि फॉर्म नंबर दोन म्हणजे पार्ट वन आणि पार्ट टू हे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपण पार्ट वन म्हणजेच आपला फॉर्म आपण अजून भरलेला नाही म्हणून या ठिकाणी इनकम्प्लीट म्हणून लिहून आलेला आहे आणि पार्ट टू मध्ये आपल्याला जे काही कॉलेज सिलेक्शन करायचं आहे, या कॉलेजची नावं द्यायची आहेत ते अजून पेंडिंग आहे म्हणून हे काम देखील आपलं या ठिकाणी फिलिंग not started म्हणून या ठिकाणी लिहून आलेलं आहे. लक्षात घ्या, पार्ट वन झाल्याशिवाय तुम्हाला पार्ट टू म्हणजेच कॉलेज निवड करता येणार नाही, म्हणून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पहिल्यांदा फॉर्म भरून घ्यायचा आहे. आता फॉर्म कसा भरावा तर यासाठी डाव्या बाजूला ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट वन यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्यासमोर असे काही महत्त्वाचे टॅब दिसतील.
या टॅबमध्ये आपल्याला एक एक टॅब हा भरत जायचा आहे आणि शेवटी लॉक ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबकडे यायचं आणि या पूर्ण भरलेल्या फॉर्मला, फिलअप केलेल्या फॉर्मला आपल्याला लॉक करायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, मध्येच आपल्याला कुठल्याही टॅबला क्लिक करून फॉर्म भरायला सुरुवात करायची नाही. ॲप्लिकेशन फॉर्मवर आपण जेव्हा क्लिक करतो तेव्हा पहिला आपल्याला टॅब दिसला पाहिजे रजिस्ट्रेशन डिटेल्स. आता यावर जर मी क्लिक केलं तर आपल्यासमोर या ठिकाणी रजिस्ट्रेशन डिटेल्स बाबत त्या विद्यार्थ्याची माहिती दिसेल आणि त्यानंतरच स्टेप बाय स्टेप हे पुढे आपल्याला जायचं आहे. चला तर आता मी फॉर्म भरायला सुरुवात करतो. रजिस्ट्रेशन डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, स्टुडंट रजिस्ट्रेशन बाबत जो फॉर्म आपण रजिस्ट्रेशन करत असताना, विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन करताना जो फॉर्म भरला त्या फॉर्मची बेसिक माहिती या ठिकाणी इनबिल्ड आलेली दिसते. या ठिकाणी आपल्याला काहीही भरायची आवश्यकता नाही, फक्त खात्री करून घ्या, चेक करून घ्या आणि त्यानंतर याखाली उजव्या कोपऱ्यात नेक्स्ट हा एक टॅब दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ऑटोमॅटिक आता रजिस्ट्रेशन डिटेल्सवरून आपण कुठे आलो, आता पर्सनल डिटेल्स, म्हणजे या ठिकाणी पर्सनल डिटेल्समध्ये आलो. त्यानंतर आपल्याला जर वाटलंच बॅक जायचं तर प्रिव्हियस करू शकता, अन्यथा आपण आता पर्सनल डिटेल्स जी काही आहे ही आपल्याला या ठिकाणी इनबिल्ड आलेली दिसते. या ठिकाणी आपल्याला पुन्हा नव्याने माहिती भरण्याची आवश्यकता नाही. यानंतर या ठिकाणी खाली पुन्हा सेव्ह अँड नेक्स्ट हा एक टॅब दिसेल. या ठिकाणी कुठलाही बदल करू नका, कारण ही माहिती ही बोर्डानुसार जी काही आपल्याला आपण सीट नंबर टाकलेला असतो त्यानुसार या ठिकाणी घेतलेली असते. यानंतर या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट पुन्हा एकदा मी या टॅबला क्लिक करणार आहे. यावर क्लिक केल्यावर या ठिकाणी बघू शकतो applicant personal details created successfully, म्हणजे दुसरा टॅब महत्त्वाचा होता तो पण पूर्ण झाला. पुढे आहे ॲड्रेस डिटेल्स. ॲटो आपण नेक्स्ट केल्यानंतर पुढच्या टॅबवर आलो ॲड्रेस डिटेल्समध्ये. आता या ठिकाणी आपला पूर्ण ॲड्रेस टाकून घ्या, आपला पिनकोड असेल तो टाका, स्टेट निवडा, डिस्ट्रिक्ट टाका म्हणजेच आपला जिल्हा टाका, तालुका टाका, आपलं गाव टाका, गावाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. मोबाईल नंबर एक आपला ऑलरेडी आहे जो आपण आधी रजिस्ट्रेशन करताना वापरला होता तो, आणि ईमेल I D ह्या दोन गोष्टी इनबिल्ड या ठिकाणी येतात. बाकीचं हे कंपल्सरी टाकण्याची आवश्यकता नाही, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. Mobile number and landline phone number ही सगळी माहिती भरून घ्या आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर आपण क्लिक करूया. या ठिकाणी applicant address details created successfully, पुन्हा एकदा या ठिकाणी आपण भरलेली माहिती ही सक्सेसफुली झाली आहे. आता ॲड्रेस डिटेल्सवरून आपण पुढे आलो, कॅटेगरी अँड रिझर्वेशन डिटेल्समध्ये आलो. या ठिकाणी कॅटेगरी अँड रिझर्वेशन डिटेल्स ही माहिती देखील आपल्याला काळजीपूर्वक व्यवस्थित भरायची आहे. स्क्रोल करून आपण खाली यायचं आहे. या ठिकाणी आपली जी कॅटेगरी आहे ही येईल, अन्यथा आपल्याला याच टॅबच्या समोर या ठिकाणी क्लिक केलं तर आपली जी कॅटेगरी आहे ती योग्य कॅटेगरी आपल्याला या ठिकाणी दिसते, त्यावर आपण क्लिक करू शकता.
त्यानंतर या ठिकाणी खाली विचारलेलं आहे कास्ट सर्टिफिकेट. लक्षात घ्या, आपल्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल तर non creamy layer certificate is mandatory along with caste certificate. म्हणजे जर कास्ट सर्टिफिकेटसाठी आपण जर यस केलं असेल आहे तर आपल्याला कंपल्सरी या ठिकाणी नॉन क्रिमिलियर उपलब्ध सर्टिफिकेट हे उपलब्ध करून द्यावं लागेल त्यांना. म्हणून या ठिकाणी जो ऑप्शन आपल्यासाठी लागू होईल तो ऑप्शन या ठिकाणी घ्या. यस केलं तर या ठिकाणी आपल्याला इश्यू केलेला स्टेट आणि त्याचा नंबर हा या ठिकाणी एंटर करावा लागेल. त्याचप्रमाणे पुढचे जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत हे व्यवस्थित वाचून घ्या. Does applicant belong to handicap hearing disability category, अपंगत्व वगैरे काही असेल तर आपण यस करा, नसेल तर नो करा. Does applicant belong to earthquake or project affected, भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त काही असेल तर यस करा, अन्यथा नो करा. त्यानंतर ऑनलाईन सरकारी काही बदली वगैरे झाली असेल आपल्या ॲप्लिकंटच्या पॅरेंटची तर यस करा, अन्यथा नो करा. त्यानंतर ग्रँड पॅरेंट्स फ्रीडम फायटर्स, आपले आजी आजोबा आजोबा हे स्वतंत्र सैनिक होते का, जर यस असतील तर यस करा, नो असतील तर नो करा. त्यानंतर does applicant parents belong to defence serviceman, ex serviceman category, जर सैनिक किंवा माजी सैनिक कोणी पॅरेंट असतील त्या विद्यार्थ्याचे तर आपल्याला यस करायचं, नसतील तर नो करायचं. Does applicant belong to sports category, जर तो विद्यार्थी आहे किंवा जो अर्जदार आहे हा स्पोर्ट्स क्रीडा क्षेत्रातला विशेष असेल तर यस करा, नसेल तर नो करा. आणि पुढचं आहे if you are falling under category of orphan, म्हणजेच अपंगत्व किंवा काही असेल तर त्याला या ठिकाणी यस करा, अनाथ असेल तर अशावेळेस त्याला या ठिकाणी यस करा, नसेल तर नो करा. पुढे आहे मायनॉरिटी कोटा ॲडमिशन. बघा, do you belong to minority, आपण मायनॉरिटीमध्ये येत असो तर अशावेळेस आपण यस करा, नसेल तर या ठिकाणी आपल्याला नो करायचं आहे. बघा, मायनॉरिटीमध्ये जर येत असतील तर आपल्याला या ठिकाणी माहिती पुढची आहे ही पण भरावी लागते. त्यासाठी आपल्याला कुठली भाषा आहे ती या ठिकाणी लँग्वेज सिलेक्ट करून आपलं मायनॉरिटीमध्ये मग कोण कोण असते हे पण लक्षात घ्या. बुद्धिस्ट, जैन, मुस्लिम, पारसी, शीख आणि ख्रिश्चन हे मायनॉरिटीमध्ये येतात. जर यापैकी कोणी असतील तर या ठिकाणी यस करा, जर नसतील तर आपण या ठिकाणी नो करायचं आहे. त्यानंतर इन हाऊस कोटा ॲडमिशन, आपल्याला do you want to take admission through in house quota, in house कोटामधून admission हवं असेल तर आपल्याला यस करायचं, अन्यथा आपण या ठिकाणी नो करणार आहोत. सो अशा पद्धतीने ही सगळी माहिती खात्रीपूर्वक आपण टॅब आपल्याला जो लागू होईल तो या ठिकाणाहून सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या ठिकाणी सगळ्यात खाली सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. Applicant category and other reservation created successfully अशा पद्धतीने पुन्हा एकदा या ठिकाणी मेसेज शो झाला आहे. आता जाऊया आपण पुढच्या मुद्द्याकडे, क्वालिफिकेशन डिटेल्स. आता क्वालिफिकेशन डिटेल्स ही इनबिल्ड या ठिकाणी बोर्डाच्या ज्या सीट नंबर आपण टाकलेला असतो त्यावरून या ठिकाणी येत असते. या ठिकाणी आपण कुठलाही बदल करू शकत नाही, आपण फक्त चेक करू शकतो की आपली दिलेली समोरची माहिती ही बरोबर आहे किंवा नाही. ही सगळी पाहून घ्या आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे.
पुन्हा एकदा या ठिकाणी ॲप्लिकंट क्वालिफिकेशन क्रिएटेड सक्सेसफुली. बघा, सक्सेसफुलीचा मेसेज या ठिकाणी उजव्या कोपऱ्यात आलाच पाहिजे. जर नाही आला तर पुन्हा एकदा त्याच फॉर्मला क्लिक करून फॉर्म भरा, त्यानंतर या ठिकाणी फॉर्म आपल्याला आलेला दिसेल. त्यानंतर या ठिकाणी पुढचा मुद्दा जो आहे अपलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स. आता या ठिकाणी आपल्याला काही डॉक्युमेंट्स हे अपलोड करावे लागतील. अपलोड का करावे लागतात या ठिकाणी? या ठिकाणी कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत पहिला ते समजून घ्या. टेन्थ स्टँडर्ड मार्कशीट, आपल्याला मार्कशीट हे शाळेकडनं मिळणार आहे, त्याची डॉक्युमेंट फाईल, त्याची इमेज, त्याचा फोटो आपल्याला लॅपटॉपमध्ये किंवा मोबाईलमध्ये घेऊन या ठिकाणी तो अपलोड करावा लागणार आहे. यासाठी चूज फाईलवर क्लिक केलं आपण तर आपल्या त्या गॅलरीमध्ये ती माहिती आपल्याला त्या ठिकाणी समोर दिसेल आणि ती अपलोड करून घ्यायची. अपलोड केली की या ठिकाणी ती फाईलचं नाव दिसते आणि या ठिकाणी अपलोड झालेलं आहे की नाही ते आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. त्याचप्रमाणे दुसरा डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे ते म्हणजे school leaving certificate. L C G आहे ही एल सी शाळे आपल्या शाळेकडून आपल्याला मिळणार आहे. ती या ठिकाणी चूज फाईलवर क्लिक करून ऑलरेडी आधीच या दोन्ही गोष्टींचा फोटो त्या ठिकाणी काढून ठेवायचा आणि त्याचा फोटोज या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. मग या ठिकाणी तुम्ही पी डी एफ अपलोड करू शकता, तुम्ही J P G image upload करू शकता किंवा जे पी जी अपलोड करू शकता किंवा पी एन जी अपलोड करू शकता. म्हणजे या चार फॉर्मॅटमध्ये तुम्ही या ठिकाणी तुमचे हे डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता. त्यानंतर undertaking of students for document submission. आता डाउनलोड सॅम्पल फॉर्मॅट यावर जर मी क्लिक केलं तर एक सॅम्पल फॉर्मॅटसुद्धा या ठिकाणी डाउनलोड होणार आहे. त्या फॉर्मॅटला भरायचं आहे आणि भरून आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आता हे काहींना येईल किंवा काहींना येत नसेल, लक्षात घ्या. आलं तर हे काय येते, कारण काही डॉक्युमेंट्स जर आपण फिलअप केले नसतील तर त्याचा एक हमीपत्र आपण भरून देणार आहोत त्यांना की आम्ही हे डॉक्युमेंट्स वेळेमध्ये नक्कीच सादर करणार आहोत यासाठीचं. आणि अपलोडवर क्लिक करून ते सुद्धा आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत. हे सगळं व्यवस्थित पहा. अपलोड झाले असतील तर या ठिकाणी फाईल नेम तुम्हाला दिसेल आणि ॲक्शन स्टेटस तुम्हाला दिसेल. लक्षात घ्या, नो फाईल अपलोडेड म्हणजे इथे फाईल अपलोड झालेली नाही. जोपर्यंत अपलोड होत नाही तोपर्यंत पुढे जायचं नाही. सो अशा वेळेस पहिल्यांदा अपलोड करा, तुम्हाला इथे फाईलची नावं दिसतील, ॲक्शन स्टेटस दिसेल आणि त्यानंतर तुम्ही हे सगळं अपलोड झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करणार आहेत. यावर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी मॅन्डेटरी डॉक्युमेंट्स अपलोडेड. आता पुन्हा एकदा या ठिकाणी आपण जे काही अपलोडचं काम केलं हे सक्सेस झालं आहे. यानंतर पुढील टॅब आहे पे ॲडमिशन प्रोसेसिंग फी. याप्रमाणे आपल्यासमोर आपल्यासमोर हा एक डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव, सीट नंबर, बरीच माहिती आपल्याला दिसते आणि त्याखाली हंड्रेड रुपीज आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन पेड करायचे आहे. Proceed to pay admission processing fee या टॅबला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पे म्हणून हा एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून आपल्याला या ठिकाणी पे करायचं आहे.
आता पे करण्यासाठीची पुढची प्रोसिजर ही ऑनलाईन असणार आहे, त्यामुळे तुम्ही पुढचे हे हंड्रेड रुपीज पेच करा आणि पे केल्यानंतर आपण पुढच्या मुद्द्याकडे जातो शेवटी, तो म्हणजे आहे लॉक ॲप्लिकेशन फॉर्म. आता मी लॉक ॲप्लिकेशन फॉर्म या शेवटच्या पॉईंटकडे गेलो. या ठिकाणी हंड्रेड रुपीज पेच केल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशनचं काम म्हणजेच आपल्या विद्यार्थ्याचा फॉर्म हा या ठिकाणी सबमिट होतोय, पण सबमिट झाल्यानंतर त्याला लॉक करणं फार गरजेचं आहे. फक्त आपण पे केलं, हंड्रेड रुपीज पेच केले म्हणजे आपलं पूर्ण काम झालेलं नाही. तर सगळ्यात शेवटचा कॉलम जो असतो, टॅब आहे लॉक ॲप्लिकेशन फॉर्म, या ठिकाणी प्रिंट देखील आपण काढू शकतो. या ठिकाणी डाउनलोड करून घ्या त्याला. आपण जो काही पूर्ण डिटेल्स हा फॉर्म भरलेला आहे, हा फॉर्म एकत्रितरित्या आपल्याला या पद्धतीने दिसतो. बघा, ही सगळी माहिती जर मी स्क्रोल करून खाली गेलो तर आपल्याला पूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला खाली दिसते. आणि सगळ्यात शेवटी आल्यानंतर या ठिकाणी I hereby declare and understand that या ठिकाणी हा जो एक बॉक्स आहे या बॉक्समध्ये मी चेकमार्क केलं तर या ठिकाणी खाली उजव्या कोपऱ्यात लॉक ॲप्लिकेशन फॉर्म हा जो टॅब आहे हा टॅब या ठिकाणी ॲक्टिव्ह होताना दिसेल. आता ॲक्टिव्ह का नाही, कारण पे ॲडमिशन प्रोसेसिंग फी आपलं पेड जेव्हा होईल या ठिकाणी तेव्हाच तुमचा लॉक ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये तुम्ही या ठिकाणी सगळ्यात खाली तुम्हाला हा जो बॉक्स आहे या ठिकाणी तुम्ही चेकमार्क करणार आणि चेकमार्क केल्यानंतर या फॉर्मला लॉक ॲप्लिकेशन फॉर्म यावर क्लिक करून आपल्याला हा फॉर्म लॉक करून घ्यायचा आहे. सो अशा पद्धतीने फॉर्म लॉक केल्यानंतर आपलं हे या ठिकाणी इयत्ता अकरावीचा ऑनलाईन प्रवेश फॉर्म भरण्याचं काम आत्ता पूर्ण होणार आहे. म्हणजेच ए टू झेड पर्यंतची पूर्ण माहिती या ठिकाणी आपली पूर्ण होते. फक्त फॉर्म भरण्याचं काम आपलं पूर्ण झालेलं आहे. पार्ट नंबर वन आपलं या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. सो ॲप्लिकेशन लॉक केल्यानंतर आपल्याला जर याच ॲप्लिकेशनमध्ये काही बदल करायचा असेल तर या ठिकाणी अनलॉक म्हणून एक ऑप्शन दिसेल, याला अनलॉक करायचा असतो. आणि त्यानंतर या ठिकाणी काही डिटेल्समध्ये आपल्याला चेंजेस करायचे असतील तर फॉर्म अनलॉक केल्यानंतर सुद्धा आपण या ठिकाणी चेंज करू शकतात. पण लक्षात घ्या, जो काही बदल असेल तो चेंज केल्यानंतर पुन्हा आपल्याला या ठिकाणी येऊन लॉक करावा लागणार आहे. जोपर्यंत तुमचा फॉर्म लॉक होत नाही तोपर्यंत वर हा ग्राह्य धरला जाणार नाही, म्हणून फॉर्म लॉक करायला विसरू नका. यानंतर पुढचं महत्त्वाचं आहे ते म्हणजे पार्ट टू. आता पार्ट टू मध्ये आपल्याला कुठलं कॉलेज निवडायचं आहे या ठिकाणी चूज स्ट्रीम अँड मीडियम म्हणजे कॉलेज पहिल्यांदा आपल्याला शोधावे लागतील, एक्झॅक्ट आपल्याला कुठलं कॉलेज हवं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी त्या कॉलेज सिलेक्ट करावं लागणार आहे. आणि कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त दहा कॉलेज सिलेक्ट केल्यानंतर आपण त्या सिलेक्ट केलेल्या जी काही कॉलेजची लिस्ट आहे त्याला आपल्याला लॉक ऑप्शन फॉर्म म्हणून इथे टॅब दिला आहे, त्याला सुद्धा आपल्याला लॉक करावा लागणार आहे. म्हणजे फॉर्म पार्ट वन हा पण लॉक करावा लागतो शेवटी, आणि पार्ट टू मध्ये कॉलेज निवडल्यानंतर सुद्धा आपल्याला लॉक करावं लागणार आहे शेवटी. त्यानंतरच आपण पुढच्या जे काही प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये पुढे जाणार आहोत. सो कॉलेज कशा पद्धतीने निवडावं किंवा पार्ट टू हा जो आहे हा मुद्दा आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला ही सगळी माहिती, कॉलेज कसं निवडावं किंवा कॉलेज निवडल्यानंतर सगळ्यात शेवटी हा कॉलेजला लॉक पुन्हा कसं करावं, अनलॉक कसं करावं, या सगळ्या संबंधित माहिती ही आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो मी आशा करतो की पार्ट वन म्हणजेच विद्यार्थ्याने आपल्या स्वतःचा फॉर्म हा कसा भरावा या संदर्भात दिलेली माहिती ही आपणास नक्कीच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.